आज आपण खवा न वापरता गाजराचा हलवा बनवणार आहोत, तो पण कुकरमध्ये. मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. अगदी थोडंसं 1-2 चमचे तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी गाजर खिसून टाकणार आहे. हे गाजर मी 1 किलोपेक्षा थोडेसे जास्त म्हणजे 1.25 किलो घेतलेले आहे. ते पूर्ण खिसून घेतलेले आहे. त्याला मी कुकरमध्ये आधी टाकणार आहे. पूर्ण सगळं टाकून द्यायचा आणि तुपामध्ये ढवळून घ्यायचा आहे आपल्याला. 5-7 मिनिटं तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला, सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण 5-7 मिनिटं झालेली आहेत, त्याच्यामध्ये आता अर्धा लिटर दूध टाकणार आहोत. खवा नाही म्हणून अर्धा लिटर आपण साईसकट दूध टाकणार आहोत. ते पूर्ण हलवून घ्यायचं. आता व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. त्याचं पाणी पूर्ण आता शिजेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे परत. त्याच्यामुळे त्याला आधी हलवून व्यवस्थित असं शिजवायला ठेवायचं. कुकर झाकून ठेवायचा, शिट्टी लावायची नाही, फक्त वरच्यावर ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये मी ही 200 ग्राम साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यावर त्याला पुन्हा हलवायचं आणि ठेवून द्यायचं. एक 20 मिनिटं त्याला ठेवायचं. म्हणजे काय होतं, पाणी पूर्ण सुकून जातं त्यातलं. त्याच्या आधी त्याच्यात मी विलायची टाकली आणि ड्रायफ्रूट्स टाकले, बेदाणे आणि काजू आणि बदाम टाकलेले आहेत बारीक तुकडे करून. ते टाकून चांगलं व्यवस्थित हलवलं आणि 20 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. आता 20 मिनिटं झालेली आहेत आणि हे पहा कसं व्यवस्थित छान झालेलं आहे. एकदम पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि आपला हलवा पूर्ण झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता मी वाटीमध्ये काढून तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. या गाजराच्या हलव्याला पहा किती छान कलर आलेला आहे केशरी. आपण आता याच्यात कलर न वापरता गाजराचा हलवा बनवलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा.